99 परतूर विधानसभा मतदारसंघ. परतूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते बबनराव दत्तात्रय यादव. हे शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 70,659 इतकी मते होती. तर दुसरे उमेदवार होते आसाराम जिजाभाऊ बोराडे. आसाराम जिजाभाऊ बोराडे हे काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 65,919 इतकी होती. तर परतूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार होते बबनराव दत्तात्रय यादव. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 4740 इतके होते. 100 घनसांगवी विधानसभा मतदारसंघ. घनसांगवी विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते उदान हिकमत बलिराम. उदान हिकमत बलिराम हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 98,496 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते राजेश भैया टोपे. राजेश भैया टोपे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 96,187 इतकी होती. तर घनसांगवी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उमेदवार होते उधान हिकमत बलिराम. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 2309 इतके होते. 101 जालना विधानसभा मतदारसंघ. जालना विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते अर्जुन पंडितराव खोतकर. अर्जुन पंडितराव खोतकर हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,04,665 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते कैलास किसनराव गोरट्याल. कैलास किसनराव गोरट्याल हे काँग्रेस या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 31,651 इतके होते. तर जालना विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते अर्जुन पंडितराव खोतकर. 102 बदनापूर विधानसभा मतदारसंघ. बदनापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते कुचे नारायण तिलकचंद. ते भाजप या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,38,489 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते बबलू नेहरूलाल चौधरी. बबलू नेहरूलाल चौधरी हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 92,958 इतकी होती. तर बदनापूर विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते कुचे नारायण तिलकचंद. ते भाजप या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण मिळालेले मताधिक्य 45,531 इतके होते. 103 भोकरदन विधानसभा मतदारसंघ. भोकरदन विधानसभा मतदारसंघातून उमेदवार होते दानवे संतोष रावसाहेब. दानवे संतोष रावसाहेब हे भाजप या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेले मते 1,28,480 इतकी होती. तर दुसरे उमेदवार होते चंद्रकांत कुंडलिकराव दानवे. चंद्रकांत कुंडलिकराव दानवे हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले होते. त्यांना एकूण मिळालेली मते 1,05,301 इतकी होती. तर भोकरदन विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले उमेदवार होते संतोष रावसाहेब दानवे. त्यांना एकूण मिळालेली मते 23,179 इतकी होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.